दिल्लीमध्ये लाल किल्ल्याच्या मेट्रो स्टेशनजवळ मोठा स्फोट झाला. या स्फोटामुळे परिसरात एकच गोंधळ उडाला. नागरिकांची धावपळ सुरू झाली. स्फोटामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. या स्फोटात आठ जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. लाल किल्ला परिसरामध्ये पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या एका कारमध्ये हा स्फोट झाला. स्फोटाची तीव्रता एवढी जास्त होती की स्फोटानंतर पार्किंगमध्ये असलेल्या सात ते आठ वाहनांनी पेट घेतला. कार संपूर्णपणे जळून खाक झाल्या. या घटनेची दिल्ली पोलीस यांनी तातडीनं घटनास्थळी येऊन दखल घेतली असून स्फोट नेमका कशामुळे झाला याचा तपास सुरू आहे. या स्फोटामध्ये अनेक जण जखमी झाले असून ज्यांचा मृत्यू झालाय त्यांची माहिती अद्याप समोर आलेली नाही. मृतांची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. तर या स्फोटामध्ये अनेक जण जखमी देखील झाले आहेत. हा स्फोट दहशतवादी हल्ला आहे असंही म्हटलं जात आहे. एकूणच याचा संपूर्ण तपास सुरू आहे.